Welcome to your Dweeja vlogs. आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. चला, आज मी तुम्हाला दाखवणार आमच्या इकडची शंकराच्या मंदिराची पूजा आज मी करायला चालले. चला, आपण जाऊया आता. काय काय घेतले मी आता तुम्हाला सांगणार. एक तांब्यामध्ये पाणी घेतलंय, आता आपण त्याच्यात थोडीशी फुलं टाकूया. थोडीशी तुळशी, थोडे धूप, थोडे कपूर, 2 अगरबत्ती आणि भरपूर 4 फुल घेतले मी. चला, आपण जाऊया आता मंदिर.